हा मसाला जर तयार असेल ना तर कोणत्याही प्रकारचा पराठा थेपला अगदी पाचच मिनिटात तुम्ही बनवू शकता. त्यासाठी कोणतंही वाटण किंवा कांदा लसूण घालायची सुद्धा गरज लागत नाही. हा मसाला वापरून अतिशय स्वादिष्ट मेथीचा थेपला कसा बनवायचा ते सुद्धा आज आपण पाहणार आहे. त्यासाठी सुरुवातीला मसाल्याची रेसिपी पाहूया. तर त्यासाठी एका पॅनमध्ये दोन चमचे धने, दीड चमचा बडीशेप, दोन चमचे तीळ, दीड चमचा जिरे, चार चमचे कसुरी मेथी आणि एक चमचाभर ओवा घेतलेला आहे. आता हे सगळं आपल्याला हलकासा रंग बदलेपर्यंत फक्त दोन मिनिटे भाजून घ्यायचं आहे. हे चांगलं भाजून घेतलं ना की मसाला जास्त दिवस टिकायला सुद्धा मदत होते. फक्त दोन मिनिटे चांगलं परतून झालं, एका प्लेटमध्ये काढून घेतलं, थंड करून घ्यायचं. पूर्णपणे थंड झालं की मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचं. आता यामध्ये दोन चमचे मीठ, अर्धा चमचा हिंग, एक चमचा चाट मसाला, दीड चमचे हळद घातलेली आहे आणि पाच चमचे यामध्ये लाल तिखट घेतलेला आहे. आता हे सगळे मसाले एकत्रच वाटून घ्यायचे. तर मिक्सरला दोन ते तीन वेळा हे चांगलं फिरवून घेतलं आणि हे पहा फक्त पाच ते दहा मिनिटातच पराठ्याचा मसाला बनवून तयार झाला. हा मसाला एखाद्या हवाबंद डब्यामध्ये स्टोअर करून ठेवू शकता, भरपूर दिवस छान टिकतो. यामध्ये भरपूर मसाले आहेत त्यामुळे मस्त फ्लेवरचा हा मसाला बनवून तयार झालेला आहे. घाईमध्ये कोणत्याही प्रकारचा पराठा पटकन बनवायचा असेल तर त्यासाठी आलं लसूण किंवा कांदा कोणत्याही प्रकारचं वाटण पराठ्यासाठी लागत नाही. या मसाल्यामध्येच सगळे फ्लेवर्स असल्यामुळे पराठा चवीला अतिशय छान बनतो. हा मसाला वापरून मेथीचा थेपला कसा बनवायचा ते पाहूयात. इथे मी एक वाटीभर मेथीची पाने घेतलेली आहेत आणि एक वाटी कोथिंबीर घेतलेली आहे. Methi thepla बनवण्यासाठी कोथिंबीर थोडीशी जास्त वापरली ना मेथीचा कडवटपणा थोडासा कमी होतो आणि त्यामुळे हा थेपला चवीला सुद्धा छान लागतो, मुलं सुद्धा आवडीने खातात. दोन्हीही स्वच्छ धुवून दहा मिनिटे ठेवून दिलेलं होतं म्हणजे पाणी व्यवस्थित निथळलं जातं. या दोन्हीही गोष्टी जितक्या करता येतील तितक्या बारीक कट करून घ्यायच्या, म्हणजे लाटताना सुद्धा थेपला अजिबात तुटत नाही. एका भांड्यामध्ये चिरून घेतलेली मेथी आणि कोथिंबीर काढून घेतली. आता यामध्ये दीड कप गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. यामध्ये जर बेसन तुम्हाला आवडत असेल तर थोडंसं वापरू शकता. मेथीचा थेपला आहे म्हटल्यानंतर दोन चमचे पिठी साखर यामध्ये घातलेली आहे. यामुळे मेथीचा कडवटपणा थोडासा बॅलन्स होतो आणि त्यामुळे थेपला सुद्धा चवीला छान बनतो. आता जो करून घेतलेला मसाला आहे ना त्यातले तीन चमचे मसाला यामध्ये काढून घेतला. तर हे जे साहित्याचं प्रमाण घेतलेलं आहे ना त्यापासून बारा ते पंधरा थेपला बनवून तयार होतात आणि त्यासाठी फक्त तीन चमचे हा मसाला वापरलेला आहे. यामध्ये एक टेबलस्पून तेल घातलं. आता यामध्ये कोणत्याही प्रकारचं वाटण किंवा कोणताही मसाला घालायची गरज लागत नाही. मीठ सुद्धा मसाल्यामध्ये आपण घातलेलंच होतं, त्यामुळे जर गरज असेल तर थोडंसं मीठ फक्त घालायचं. सुरुवातीला हे मेथी आणि कोथिंबीरमध्ये चांगलं भिजवून घ्यायचं, थोडं थोडं पाणी घालायचं आणि घट्टसर मळून घ्यायचं. यामध्ये आपण दही सुद्धा वापरलेलं नाही कारण चाट मसाला मसाल्यामध्येच वापरलेला आहे आणि त्यामुळे या थेपल्यांना थोडीशी आंबट सुद्धा चव येते. तर हे पहा, थेपला बनवण्यासाठी असं घट्टसरच पीठ भिजवून घ्यायचं, कारण मेथी आणि कोथिंबीरमध्ये थोडंसं पाणी असतं आणि त्यामुळे हे नंतर सैलसर व्हायची खूप शक्यता असते. तर हे पहा, साधारण इतके याचे गोळे करून घेतले.
आता पीठ लावून व्यवस्थित हे लाटून घ्यायचं. आता मेथीचा थेपला आहे म्हटल्यानंतर लाटताना कडेला खूप चिरा पडतात, तर ते न होण्यासाठी काय करायचं हे पहा, एवढंसं लाटून घ्यायचं. त्यानंतर याच्या कडा आहेत ना त्या आतमध्ये म्हणजे मध्यभागी अशा दुमडून घ्यायच्या. व्यवस्थित हे पॅक करून घ्यायचं, थापून घ्यायचं, थोडंसं पुन्हा पीठ लावायचं आणि हलक्या हाताने लाटून घ्यायचं. यामध्ये भरपूर प्रमाणात मेथी आणि कोथिंबीर आहे, त्यामुळे लाटताना जर लाटण्याला किंवा पोळपाटाला थोडंसं चिकटत असेल तर पीठ लावून घ्यायचं. मेथीचा थेपला आपण बनवतोय त्यामुळे अगदी पातळ लाटून घ्यायचा. हा मसाला वापरून आलू पराठा, पालक पराठा जर बनवायचा असेल तर शिजवून घेतलेल्या बटाट्यामध्ये किंवा चिरून घेतलेल्या पालकमध्ये हा मसाला घालायचा. गव्हाचं पीठ घ्यायचं, आवडत असेल तर बेसन वापरू शकता. त्यामध्ये बाकीचं कोणतंही वाटण न वापरता सुद्धा ते सुद्धा पराठे चवीला अतिशय छान बनतील. मसाल्यामध्ये लाल तिखट सुद्धा भरपूर वापरलेला आहे, त्यामुळे हिरवी मिरची न वापरता सुद्धा पराठ्याला किंवा थेपल्याला व्यवस्थित तिखटपणा येतो. हे पहा, साधारण इतकं याला पातळ लाटून घेतलेलं आहे. तवा गरम करून घेतलेला आहे, थोडंसं तेल लावून घेतलं. आता दोन्ही बाजूंनी थेपला चांगला भाजून घ्यायचा. या ठिकाणी तेल किंवा तुपाचा सुद्धा वापर करू शकता. तर हे पहा, अशा पद्धतीने उलथाण्याच्या साहाय्याने व्यवस्थित हा भाजून घ्यायचा, म्हणजे आतपर्यंत व्यवस्थित भाजला जातो आणि खूप मऊ बनतो. त्यामध्ये दही नाही, कोणत्याही प्रकारचं ओलं वाटण आपण वापरलेलं नाही, त्यामुळे प्रवासामध्ये सुद्धा हे थेपले तुम्ही घेऊन जाऊ शकता. दोन दिवस व्यवस्थित टिकतात, अजिबात खराब होत नाहीत. तर हे पहा, दोन्ही बाजूंनी हलकेसे डाग पडेपर्यंत मेथीचा थेपला असा भाजून घ्यायचा. तर अशाच पद्धतीने पीठ लावून थोडंसं हे लाटून घ्यायचं. मध्यभागी याच्या कडा दुमडून घ्यायच्या, पुन्हा गोळा बनवायचा आणि सगळ्या बाजूंनी एकसारखं असं पातळ लाटून घ्यायचं. आता हिवाळ्यामध्ये तर भरपूर प्रकारच्या पालेभाज्या येतातच आणि मुलांच्या टिफिनसाठी तर आपण नेहमीच वेगवेगळे पराठे, थेपले बनवतच असतो. हा मसाला जर तयार करून ठेवला तर भरपूर दिवस टिकतो सुद्धा आणि घाई गडबडीमध्ये एखादं वाटण करायला जर वेळ नसेल तर हा मसाला वापरून फक्त पाचच मिनिटात कुठल्याही प्रकारचा पराठा बनवू शकता. चवीला सुद्धा पराठा थेपला छान बनतो आणि आपला वेळही वाचतो. हिवाळ्यामध्ये मेथी खाणं तर खूपच फायदेशीर असतं. या मसाल्यामधला मेथीचा थेपला तर चवीला अतिशय छान बनतो. हे पहा, याच पद्धतीने असे हे सगळे मेथीचे थेपले बनवून घेतले. हा मसाला तयार असल्यामुळे यामध्ये कोणत्याही प्रकारचं वाटण वापरलं नाही, हिरवी मिरची सुद्धा वापरली नाही, तरी सुद्धा यांना रंग सुद्धा खूप छान आलेला आहे आणि चवीला सुद्धा खूप छान बनतात. हे पहा, अगदी पातळ आणि मस्त एकसारखे मेथी थेपले बनून तयार झाले. यामध्ये थोडीशी पिठी साखर वापरलेली आहे, त्यामुळे मेथीचा कडवटपणा थोडासा कमी झाला. मेथीच्या कडवटपणामुळे मुलं मेथीची भाजी खात नाहीत, पण या पद्धतीने आणि या मसाल्यातला जर थेपला बनवला तर मुलं सुद्धा खूप आवडीने खातील. तर आंबट, गोड, तिखट, मस्त चटपटीत हा मेथी थेपला बनवून तयार झालेला आहे. कोणत्याही प्रकारचं लोणचं, दही, ताक किंवा गरमागरम असा जरी खायला मुलांना दिला तरी सुद्धा खूप आवडीने खातील. हिवाळ्यामध्ये मुलांची पचनशक्ती सुद्धा चांगली असते आणि त्यामुळे भरपूर प्रकारच्या भाज्या पराठ्यातून किंवा एखाद्या पदार्थातून आपण त्यांना देऊ शकतो. तर त्यासाठी हा मसाला सुद्धा बनवून ठेवा, म्हणजे पराठे बनवायला सुद्धा जास्त वेळ लागणार नाही. दोन्हीही पदार्थ नक्की ट्राय करा. आवडले असतील तर लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.